करतो. तर म्हणलं चला आता फायनली आता एक प्रश्नाचं उत्तर द्यायचंच आहे सगळ्यांना. तर म्हणजे सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. तर आमच्या घरी एक मस्त अशी गुड न्यूज आहे. तर जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी.
आणि मी कविता.
तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता आमचं म्हणजे बाकीचं काम पण आवरलेलं आहे.
तर आता मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे आणि 10 वाजेपर्यंत काम पण आवरलं होतं. आणि थंडीचे दिवस असल्यामुळं तर वावरातले पण आता भरपूर सगळे काम आवरतच आलेले होते. आणि म्हणजे काल तर फायनली आम्ही म्हणजे कालच लसूण बिसून खुरपून घेतला होता. काल वावरातले कामं संपलेले आहे.
आणि खरं तर म्हणजे भरपूर दिवसापासून कापूस वेचायचा चालू होता आणि परवा दिवशी कापूस वेचून झाला. आणि तर त्याच्यानंतर काल सगळे आम्ही म्हणजे दोघी मिळून सगळे काम आवरून घेतलेले. आता लसूण पण खुरपला, बाकी घरचं थोडंफार काम होतं ते पण आवरलेलं आहे. आणि बघा, तर कविताला जायचं होतं आज गावाला. तर बघा, मस्त असं कविता रेडी झाली आहे आणि शंभूचं मम्मी आवरत होत्या घरामध्ये. तर आता तेच चालू होतं बाकी सगळं. तर आता कविताला जायचं होतं माहेरी, कारण तुम्हाला माहीतच आहे का म्हणजे आम्हाला भरपूर अशा कमेंट येत होत्या की म्हणजे सगळ्या ताईंनी आम्हाला चांगले 4-5 व्हिडिओ झाले असेल, 4-5 कहून का 8 एक दिवसापासून
हा, भरपूर दिवसापासून विचारताय.
तर भरपूर अशा कमेंट येत होत्या की चला बो, कविताविषयी असं काहीतरी विचारत होते. तर कसं राहतं की त्यांच्या बी प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर द्यावंच लागतं की चला एकदा कमेंट केली एका ताईनी, दुसऱ्यांदा कमेंट केली तर आपण म्हणजे एकदा इग्नोर केली, दोनदा इग्नोर केली, पण काय होतं की चला भाऊ परत मग आपल्या सबस्क्रायबर फॅमिली जे आपल्या चांगले चांगले कमेंट करतात तर त्यांना बी नको राग यायला की चला भाऊ, ताईंनी आपण ताईंना एवढं विचारलं आणि ते आपल्याला काय म्हणजे कमेंटला उत्तर देईना नाही.
हा, सांगितलं नाही, उत्तर नाही देणार.
तर मग हा, तर कसं तरी वाटतं की चला मग म्हणलं आता, कारण आपण कसं रोजचा व्हिडिओ जर बघितला, चला आपला कसं आहे आता रोजचा व्हिडिओ टाकला तर चला व्ह्यू बघायचे किंवा कमेंट बघायच्या.
त्याच्यामुळे मग आज उत्तर देणारच आहे.
तर कमेंट बघितल्या म्हणजे मग असं वाटतं की चला कडे आज पण ताईंनी कमेंट केली आहे की कविताविषयी अशी काहीतरी केलेली आहे. तर म्हणलं चला आता आहे ना नको बाकीच्या सगळ्यांना आहे ना का जास्त वेळ याच्यात न ठेवता, तर म्हणलं आता आज आपण छोटासा ब्लॉग बनवूया की ताईंना सांगूया की चला भाऊ तुम्ही आपल्याला जे जे कमेंट केल्या होत्या तर आम्ही तुम्हाला आज त्याचं उत्तर खरं तर फायनली देणारच आहे. पण म्हणलं चला आता कसं आहे, 1-2 दिवस, 8 दिवस जाऊन दिले, 8-10 दिवस गेले, म्हणलं चला 1-2 कमेंट आल्या की मग सांगू किंवा बाकी. तर बघा लगेच आता आंटीला जायचं तिच्या, तर सोनपापडी आणि दीदी बघा लगेच येऊन बसलेले. तर जेव्हा आरोडीला तास ऑर्डर लगेच आता मला पण जायचंय काय काय माहिती. तर बघा मग
पण आवरले एकदम भारी. मी तर म्हणून राहील तुम्हाला दोघीला घेऊन जाते, पण तुम्ही नाही म्हणते.
नको ग बाई. आणि शंभू काय इतका येड्यावानी करतो. शंभू असा आहे त्याच्या मामाच्या घरी अजिबात राहत नाही, कविताला सोडून तर लगेच नाही राहत. तर मग आता जायचंच होतं फायनली, आता तयार झाली, सगळं आवरलेलं आहे. शंभूचं बी ते काय आलू राहिलं बाहेर, चाल ग चाल ग ते चालू आहे, थोडं थोडं बोलता येतं पण भलता आता हे करतो. तर म्हणलं चला आता फायनली आता एक प्रश्नाचं उत्तर द्यायचंच आहे सगळ्यांना. तर म्हणजे सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे, तर आमच्या घरी एक मस्त अशी गुड न्यूज आहे. तर आमच्या घरामध्ये म्हणजे आमच्या Zinjurde फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर येणार आहे. तर सगळ्यांनी त्याचीच आता चालू आहे, म्हणजे सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. तर म्हणलं चला आता सगळ्यांनी आपल्याला भरपूर ताईंनी कमेंट केल्या की समजा मग असं काही आहे का, किंवा प्रत्येक आता तुम्ही तर कमेंट वाचल्याच असतील सगळ्यांनी. तर त्यामुळं म्हणलं चला आता सगळ्यांना काय होतं, आपण जर कमेंटला उत्तर नाही दिली तर सगळ्यांना कसं वाटतं की चला भाऊ काय आपण यांना किती वेळेस विचारलं, हां ते काय मग कमेंटला उत्तर देत नाही.
हा, आपण किती वेळेस विचारलं आणि आता ते आपल्याला सांगित पण नाही. भरपूर तिथं सांगायचं होतं पण काम पण चालू होतं आणि जाण्याचा म्हणजे जायचंच होतं माहेराला.
मग
तर म्हणलं चला आता जायचं पण आहे तर एक छोटासा ब्लॉग बनवू आपण.
मग कविताला जायचं होतं माहेरी, तर म्हणलं मग जेव्हा त्यावेळेस तिला ज्या दिवशी जायचं का त्या दिवशी तर आपल्याला ब्लॉग बनवणारच आहे आपण. तर म्हणलं चला त्याच वेळेस आपण सगळ्याच म्हणजे आपले जे ताई आहेत त्यांनी आपल्याला कमेंट करून विचारलं तर त्यांना बी उत्तर देता येईल त्या दिवशीच. म्हणलं चला आता काय आहे. मग आणि सगळ्यांना खूप असा आनंद आहे आमच्या घरामध्ये, कारण आमच्या घरामध्ये नवीन फॅमिली मेंबर येणार आहे, आमचा नवीन शंभू येणार आहे, ऐक नाही आता.
हा,
अरे जायचं तुला आंटीसोबत?
यायचं का?
हां नाही मग लगे कपडे बिपडे घालून कोण रेडी झाली?
नाही का मग नवीन फ्रॉक आणि ते घालून लगे रेडी झाली.
हा
मा बाप्पू न झाला पा, मा बाप्पू किती हुशार आहे.
शंभू सोनपापडीच काही नाही एवढं.
हा हा, सोनपापडीच नाही काही.
तर बघा आता खरं फायनली आता शंभूचे मामा पण आलेले आणि ते तिकडे गेले होते आबा आणि शंभूचे मामा तिकडे घर बघण्यासाठी. तर तोपर्यंत मग जेवणं खावणं वगैरे बाकी सगळं आवरलं आणि तिकडून जाऊन आले तोपर्यंत कविताचं पण आवरलेलं आहे आता. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की समजा डिलेवरीमध्ये किंवा अगोदर तर मग 7व्या महिन्यात थोडंसं एक आराम म्हणून जात राहते माहेरी.
नको सोनपापडी नको.
तर म्हणलं चला आता कवी मम्मी पण म्हणल्या की आता काम पण आवरलं आणि मग म्हणे चला आता जरशी थोडासा आराम भेटला बी पाहिजे. तर मग त्यासाठी आता कविता 2-4 दिवस जाणार आहेत. काय माहिती मम्मी कवर म्हणते का गं, काही म्हणल्या का नाही का?
काय माहिती आता अजून नाही म्हणले.
हा मग काय आता काही काम नाही ना एवढे, तर मग थोडे दिवस राय, कारण आता इथं जर असतं ना कोणी असो म्हणजे कोणती मुलगी असो तिच्या सासरी तर काम थोडंफार होतंच, म्हणजे चालूच राहत असं सारखं. तर मग म्हणलं चला आता काय शंभूचं बी आवरलं आणि ओरडू आलं शंभू तिकडून, तर चला आता कविता हा ना चला.
चला आता, चल चल सोनपापडी चल.
तर बघा शंभू लगेच आवाज कडीवर जाऊन बसलेला आहे आता. शंभू तुला जायचं? शंभूला नाही जायचं काय आज? हा तू तर आवाज कडीवर बसला. शंभू आवरलं दादा तुझं? इकडे बघ. आय शंभू लाजू राहिला तो आज जरा. नवे कपडे घातल्यावर जरा लाज होतो काय?
शंभू, बॅग घेतली का?
वर पण ती बॅग घेतली शंभूना.
शंभू, मी येऊ का? I Shambhu, I पाय तू.
वारा लई गार वारा दुपटं घेण्याचं.
त्याला टोपी बिपी काही घेणं घ्याय काय? तू चालला? पाय त्याला किती गडबड झाली त्या.
टोपी काढून टाकतो, टोपी घातलं. राहू दे, वारा किती
टोपी घे, सॉक्स ते घातली त्याला.
गार वारा लई.
शंभू चाल, चालला त्या बाय आता त्याला.
येणारच नाही.
अरे जायचं नाही तुला?
शंभू येत नाही का?
त्या बाय मम्मी चालली बाय.
आंटीला बाय बाय कर. ती बाय आंटी बाय तिकडे, तिला म्हण बाय बाय.
त्या आंटीला बाय बाय कर.
आमच्या दादाला जाता घेऊन मामा सोडून द्या.
हा मामा सोडत त्याला.
आम्ही आता 2-4 दिवसात.
तुम्हाला जायचं?
तुला यायचंय का? हा.
बरं.
जाय आता. कविता चालली बर का आता शंभू.
शंभू काय देतो इकडे.
बाय बाय कर तिला. आरडे
बाय बाय दिदे. बाय बाय.
संबाबडी. शंभू चाललेला आहे आता आवाच्या गाडीवर माटी मागून. तर बघा आता शंभू आणि कविता पण गेलेले त्यांच्या मामाच्या घरी. आता कर मग का तुला? हा शंभू गेला तर हा नाही ना. आता घर एकदम सुनं सुनं झालेलं आहे, कारण त्याचं म्हणजे आपण जरी इथं बसलो ना सोफ्यावरती तर तो इतका लगेच पळत येतो आणि लगेच मांडीवर येऊन बसतो. त्याला म्हणजे कोणी जर बसलेलं दिसला त्याला अजिबात आवडत नाही, तो लगेच त्यांच्या अंगावर येतो खेळायला. तर आता म्हणजे मी इथं बसले तर मला लगेच त्याची आठवण आली, कारण आता भरपूर वेळ झाला, 15-20 मिनटं झाली ती निघून आणि आता गेले असतील जवळपास, कारण अंतर काही जास्त लांब नाही त्यांचं इथून गंगापूर अर्धा तासाचा रोड आहे. तर आता भरपूर टाईम पण झालेला आहे. तर चला आता मी लागते, मला कामावर लक्ष ना आता. आता आणखी नाही बरं का, कविता मी असल्यावर कसं पटापटा कामावरून घेत राहतो. तर चला आता मग काय आहे का नाही, तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.